नांदेड महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे कुत्र्यांचा सुळसुळाट शहरामध्ये होत आहे. लहान मुलांना चावा घेऊन भीतीचे संभ्रम अवस्था झालेली आहे. A M K news Nanded. घ्या, पलटून घ्या. हो, काय झालं गल्लीमध्ये तुमच्या?
लेबर कॉलनी येथे मंदिराच्या मागे कुत्रे जवळजवळ तीस चाळीस कुत्रे आहेत. इथं सारं दररोज येणाऱ्या जाणाऱ्या मुलांनाच होते. ते शाळा असल्या कारण मुलांची वर्दळ आहे. एक दोन दुकान असल्या कारण गिरायकाची वर्दळ असते. ये जाण्याचा रहदारीचा रस्ता आहे आणि हे कुत्रे आज सकाळपासून जवळजवळ चार जणाला त्यांनी चावा घेतलेला आहे. आणि ती कुत्री आहे, चार पिल्लं तिच्या मागं फिरतात आणि तिच्या मागं दोन तीन कुत्रे मारतात. ती आम्हाला खूपच त्रास व्हायला लागला आहे त्याचा लेबर कॉलनीच्या लोकांना. तर त्या कुत्र्याचा मी बंदोबस्त करण्यात यावा.
मी शिवाजी डहाळे, माजी सहाय्यक आयुक्त, महानगरपालिका नांदेड, लेबर कॉलनी येथे राहतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुत्र्यांचा खूप सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळं जे मनपा शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत त्यांना सकाळी दोन विद्यार्थ्यांना त्या कुत्र्यांनी चावा घेतला आणि या लेबर कॉलनीमध्ये दोन चार विद्यार्थ्यांना चावा घेतला. त्यामुळं शाळेचे विद्यार्थीसुद्धा इथे यायला घाबरायला लागलेत, त्यामुळं ते शाळेत जात नाही आहेत. तरी मला विनंती राहील आयुक्तांना की त्यांनी ता ताबडतोब या कुत्र्यांवरती त्यांचा बंदोबस्त करावा आणि इथून सर्व कुत्रे उचलून नेण्याचा त्यांनी प्रयत्न करावा अशी मला त्यांना विनंती आहे.
बोलू.
क्या हुआ गल्ली में?
<clears throat> Labour कॉलनीमध्ये हनुमान मंदिरजवळ हे कुत्र्यांची संख्या खूप वाढली आहे आणि नेहमी नेहमी कंप्लेंट करूनसुद्धा कोणी येत नाही आहे, बघत नाही आहे. आणि हे कुत्रे जे आहेत ते लहान मुलांना आज सकाळी, त्यामुळे गल्लीमधून कोणी शाळेमधला विद्यार्थी जात नाही आहे, तरी खूप त्रास आहे, त्याच्यावर कोणी बघायला तयार नाही आहे.
तरी महा महानगरपालिकेने
तरी महानगरपालिकांनी याची दक्षता घ्यावी आणि धन्यवाद.
काय झालं कुत्र्याचं?
हां, कुत्रे इथं मी जयश्री शिंदे बोलालो, लेबर कॉलनी मंदिरापुढून.
बर.
आणि इथं कुत्रे बघा, एक कुत्रे पिसाळे सारखं फिरलाले बघा.
किती जणांना चावलं ते कुत्रे?
आता सकाळपासून दोघा तिघाला झालं ना आणि कुणाला बी असं धरलाले, बायकाला आणि लेकरावाला.
मंदिर आहे इथं, शाळा आहे.
हां, मंदिरा शाळा हा इथं.
मंदिरात जे चाले, शाळेत जे चाले त्या लेकरांना चा-
हां, त्यांना धरलाले, बायका बी चालल्या तर धरलाले बघा.
बरं बरं. वर्दळीचा रस्ता असल्यामुळं.
हां हां, वर्दळीचा रस्ता आहे, त्याच्यानं ते येऊ लागले आता कुत्री आणि ती सारखं फिरलेली आहे बघा कुत्री, इथंच आहे सकाळपासून.
लोक ये जातात.
बरं बरं, चालेल.
हां.